बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
Jamthi बुद्रुकची लक्ष्मी झाली पोलीस उपनिरीक्षक, जिद्द मेहनतीने घडली प्रेरणादायी यशकथा. मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी बुद्रुक येथील सर्वसामान्य कुटुंबातील लक्ष्मी वेणुताई मच्छिंद्रनाथ चक्रनारायण हिने पोलीस उपनिरीक्षक पदावर नियुक्ती मिळवून आपल्या कुटुंबाचे व गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही जिद्द, कठोर परिश्रम आणि कुटुंबाच्या पाठिंब्याने तिने हे यश मिळवले आहे. लक्ष्मीचे आई वडिलांचे स्वप्न होते की आपली मुलगी पोलीस अधिकारी होऊन समाजसेवा करावी. चार मुली आणि एक भाऊ असलेल्या कुटुंबात वडिलांचे अकाली निधन झाले. अशा कठीण परिस्थितीतही लक्ष्मीने हार मानली नाही. आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार तिने मनाशी बांधला. या प्रवासात लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीने मोलाची साथ दिली. कोचिंग क्लासेसला पैसे नसताना आणि घरी विद्युत सुविधा नसतानाही लक्ष्मीने दिव्याच्या उजेडात अभ्यास केला. सातत्यपूर्ण मेहनत, शिस्त आणि चिकाटी याच्या जोरावर तिने PSI परीक्षा उत्तीर्ण केली. लक्ष्मीच्या या यशामुळे परिसरात आनंदाचे वातावरण असून तिचे सर्वत्रच कौतुक होत आहे. तिची ही यशकथा आजच्या तरुणांसाठी, विशेषतः ग्रामीण भागातील मुलींसाठी प्रेरणादायी ठरत आहे. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, कार्यकारी संपादक विवेक शेगावकर, प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मूर्तिजापूर, अकोला.
माझं नाव PSI Lakshmi Venutai Machhindra Chakranarayan. माझं गाव जामठी बुद्रुक, हिरामाईची जामठी म्हणून ओळखलं जाते आणि तिथली मी सध्या पहिली महिला पोलीस उपनिरीक्षक म्हणून माझी निवड झालेली आहे. आणि डायरेक्ट PSI पण मी, म्हणजे पूर्ण गावामधून डायरेक्ट PSI आहे मी.
आणि आपण आतापर्यंत आपण शिक्षण कुठे केलं आणि कसं केलं?
माझं पहिली ते चौथीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषद शाळा जी आहे जामठीची, तिथूनच झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाचवी ते 10वी पर्यंतचं शिक्षण जवाहर जवाहर विद्यालय जामठी बुजुर्ग येथून झालं. त्यानंतर 11वी 12वीसाठी मी इथे मूर्तिजापूरमध्ये ऍडमिशन केलं, वसंतराव नाईक कॉलेजमध्ये झालं आणि त्यानंतर RG Rathod कॉलेजमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं. BSc मधनं मी ग्रॅज्युएशन केलं.
आपल्या घरची परिस्थिती कशी आहे?
लहानपणापासूनच घरची परिस्थिती जरा हालाकीची होती. वडील सुरुवातीला CRPF मध्ये होते, पण त्यांनी लगेच सोडून दिली होती नोकरी आमचा जन्म व्हायच्या पूर्वीच. मग बाबाला शेत भेटलं जामठीमध्ये, तर जामठीत शेती करून आणि लोकांच्या घरी पण, म्हणजे लोकांच्या शेतामध्ये पण संडेला सॅटर्डेला आम्ही आईला मदत करण्यासाठी कामाला जायचो, निंदायला पण जायचो. म्हणजे माझ्या चार बहिणी आणि एक भाऊ आहे आम्ही. तर भाऊ 2009ला अशाच परिस्थितीचा सामना करून, म्हणजे आईला मदत करून वगैरे 2009ला भावाचं सिलेक्शन झालं मिलिटरीमध्ये. आणि त्याच्यानंतर 2012ला माझी मोठी ताई म्हणून पोलीसमध्ये तिचं सिलेक्शन झालं 2012ला. त्यानंतर आमचं शिक्षण पूर्ण करत करत बाबा आई बाबांनी आम्हाला इथे रूमवर मूर्तिजापूरला आम्ही रूमवर राहायचो. त्यासाठी खूप म्हणजे आई बाबाला कष्ट घ्यावे लागले. आणि आई वडिलांचं आधीपासून फक्त एवढंच स्वप्न होतं की माझ्या चार मुली ह्या मुली नसून मुलासारख्याच आहेत. जसं एक मुलगा होता त्यांना, तसंच त्यांनी आम्हाला चौघी बहिणीला पण म्हणजे शिक्षणाचं महत्व समजावून सांगितलं. आणि सुरुवातीपासून आमच्या घरात शिक्षणाचंच वातावरण होतं. सुरुवातीला तर 2009 पर्यंत आमच्या घरी लाईट सुद्धा नव्हती आणि दिव्यावर आम्ही अभ्यास करायचो. त्यानंतर 2012 पर्यंत माझं 12वीचं पूर्ण वर्ष एक्झाम पूर्ण होईपर्यंत टीव्ही पण घरी घेतली नाही बाबांनी. त्याच्यानंतर मग माझ्या भावाचं सिलेक्शन झालं, तो नोकरीवर लागल्यानंतर दादाने टीव्ही घेतली. आणि माझ्या या यशामध्ये सर्वात महत्वाचा वाटा म्हणजे हा आहे की माझी मोठी ताई आहे, तिचा मला खूप जास्त सपोर्ट होता. त्यांचं 2014ला दादाचं आणि ताईचं लग्न झाल्यानंतर 6 महिन्यानंतर वडिलांना पॅरालाइज झाला. पॅरालाइज झाल्यानंतर त्यांच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले त्यांना बरं व्हायसाठी, पण त्यांनी ते पूर्णपणे बरे झाले नाही. शेवटी 2018ला त्यांची डेथ झाली. आणि त्यानंतर मग मी निर्णय घेतला की मला आता प्रॉपर प्रिपरेशन करायची.
तुम्हाला हा छंद कसा आला की ह्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपण लागावं म्हणून?
हा, तर माझ्यासाठी माझी ताईच सर्वात महत्वाची म्हणजे माझी आयडियल झाली, कारण की ताई आधी पोलीसमध्ये ताईला आधीपासून इंटरेस्ट होता. ती स्पोर्ट प्लेअर पण आहे. तर तिच्या वर्दीकडे बघून मला पण वाटायचं की मी पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायला पाहिजे. त्यानंतर इथे कोरी सरांचे क्लासेस होते, तर तिथे मी बेसिकचे क्लासेस लावले, पण तिथे मला तेवढं कळत नव्हतं. तर त्यानंतर मग मी प्रॉपर क्लासेससाठी विदर्भ IAS अकॅडमीला गेलेली होती अमरावतीला, आणि तिथे मग मी क्लासेस केले एक वर्षाचे आणि प्रॉपर गायडन्स घेऊन माझा अभ्यास सुरू ठेवला. मध्यंतरी करोना आला, त्यामध्ये घरी जाऊन काही दिवस अभ्यास करावा लागला मला. आणि त्यानंतर मग 2020च्या परीक्षेला मी टार्गेट केलं, पण 2020 मध्ये मी टार्गेट करू शकले नाही, तर 2021ला मग मी पुन्हा परीक्षा दिली.
सर्व निवडीचे श्रेय कुणाला देसाल?
माझ्या यशाचे श्रेय म्हणजे माझी ताई शीतल मच्छिंद्र चक्रनारायण हिला आहे, कारण की तिने मला पावलोपावली म्हणजे पावलोपावली मला तिनं सपोर्ट केला, इमोशनली सपोर्ट, इकॉनॉमिकली सपोर्ट. आणि माझ्या आईने तर मला खूपच जास्त सपोर्ट केला. इव्हन आईने गहाण पण ठेवलं होतं सोनं, जेव्हा मी क्लासेस लावायला गेली होती, ताईनी आणि आईनी त्यांची पोत गहाण ठेवली होती. त्यानंतर माझे ताईचे जे मिस्टर आहेत, माझे जीजू सतीश तायडे, त्यांनी पण माझ्या ताईला नेहमी असं सपोर्ट केला की ठीक आहे, तू करते बहिणीचं तर कर. आणि ताईने ठरवूनच ठेवलं होतं की जोपर्यंत माझ्या तिघी बहिणी नोकरीवर लागत नाही तोपर्यंत मी त्यांना सपोर्ट करणार. आणि दादाचा पण पाठबळ होतच त्याला थोडंफार. माझ्या बाबाची हीच इच्छा होती की माझ्या चारही मुली गव्हर्नमेंट नोकरीवर लागल्या पाहिजे, आणि आईची पण तीच इच्छा होती. सुरुवातीपासून आम्हाला मुलींसारखं त्यांनी वागवलंच नाही. स्वतःच्या पायावर मुली उभ्या असल्या पाहिजे, जसं माझं जीवन गेलं तसं आई म्हणजे आमचं जीवन नाही नको जायला, यासाठी ते सतत प्रयत्न करत होते. त्यानंतर आता माझा रिझल्ट लागला तर सर्वजण घरी म्हणजे सर्वजण खुश आहेत आणि आईला पण खूप चांगलं वाटत आहे, अभिमान वाटतो त्यांना माझ्यावर. आणि गावातून मला असं काम करायचं होतं की जे आतापर्यंत कोणी केलं नाही, म्हणून मग मला पहिली महिला PSI पदी निवड होण्याचा मान पण मिळाला.
ठीक.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.